Latur जिल्ह्यात शेतकऱ्यांवर पुन्हा एकदा संकट ओढावलेलं आहे. महाबीज कंपनीचं बियाणं हे फेल गेलेलं आहे. शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट ओढावलं आहे. दोनशे पेक्षा जास्त शेतकऱ्यांचा कृषी विभागाकडे तक्रारी दाखल झाल्यात. Latur जिल्ह्यात महाबीज कंपनीचं बियाणं फेल निघाल्यानं शेतकऱ्यांवर पुन्हा एकदा संकट कोसळलंय. यंदाच्या खरीप हंगामात मोठ्या विश्वासानं महाबीज कंपनीचं बियाणं घेतलं, शेतात पेरलं, मात्र हे बियाणं उगवलंच नसल्यामुळे शेतकरी पुरता उद्ध्वस्त झालेला आहे. Latur, औसा, निलंगा, उदगीर या तालुक्यांमधून तब्बल दोनशे पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी कृषी विभागाकडे तक्रारी केलेल्या आहेत. या महाबीज बियाणं घोटाळ्याची सरकारनं तातडीने दखल घ्यावी आणि दोषींवर कारवाई करावी अशी मागणी शेतकरी करतायत.
महाबीजच्या बॅगा मी पंधरा बॅगा आणलेल्या होत्या. लॉट नंबर तीनशे बावन्न महाबीज शिरशिवून यशराज आग्रो कृषी कृषी दुकानातून बी आणलं होतं आणि ती बे पूर्ण माझं फेल गेलेलं आहे. तरी शासनानं पूर्ण मला काही मदत केलेली नाही. महाबीजला तक्रार केलेली आहे आणि कृषीला आणि पंचायत समितीला मी पूर्ण माहिती दिली, अर्ज दिला, तरी बी ती बघायला येत नाहीत. दुबार पेरणीला आता पैसे नाहीत, मी पेरू शकत नाही, तर आता काय करायचे?